श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, ज्या वेळेला सुरथ राजा सुमेधा मुनींच्या आश्रमामध्ये आश्रयाला थांबला, त्यावेळेला एक दिवस असंच निवांत बसलेला असताना त्याला आपल्या नगरातल्या आप्तेष्टांची आठवण यायला लागली. तिथून एक वैश्य चालला होता. वैश्य आणि सुरथ यांच्यामध्ये चर्चा झाली. दोघांनी परस्परांशी मैत्री केली आणि दोघांचीही व्यथा एकच होती. दोघांनाही आपल्या घरच्यांची आठवण येत होती. त्यावेळेला परस्पर त्यांनी ठरवलं की आपण आता आपल्या या आठवणीला आपण सुमेधा मुनींकडूनच काय योग्य तो पर्याय आहे हे विचारूया. महर्षी व्यास म्हणाले, राजा, मुने वैश्योयमधुना वने मे मित्रतांगतः पुत्रदारैर्निरस्तोयं प्राप्तोत्र मम संगमम कुटुंबविरहेणासौ दुःखितोऽतीव दुर्मनः न शांतिमुपयाति एष तथापि मम सांप्रतम. दोघांची स्वारी सुमेधा मुनींच्या समोर जाऊन उभी राहिली. सुरथ राजा मुनींना म्हणाला, मुनिराज, या वैश्याला त्याच्या मुलांनी आणि बायकोने मिळून घराबाहेर काढलंय. त्यामुळे उद्विग्न होऊन हा घर सोडून या तपोवनात आलाय. याचे आणि माझे दुःख सारखेच आहे. त्यामुळे आम्ही दोघेही मित्र बनलोत. जिवलग दुरावल्यामुळे मन दुःखी होऊन हा कष्टी आहे, तर मी सुद्धा राज्य गेल्यामुळे अत्यंत दुःखाने तळमळत आहे. निष्कारण चिंतेने माझ्या मनात घर केलंय. ती काही केल्या चिंता कमी होत नाही. माझे हत्ती घोडे यांचं काय झालं असेल? माझ्या नोकर चाकरांना त्रास तर होत नसेल ना?
नेमकी त्यांच्यावरती काय प्रसंग आला असेल? शत्रू तर माझा सर्व खजिना निश्चितपणे उधळल्याशिवाय राहणार नाही. अशा विचारांमुळे मला क्षणभरसुद्धा चैन पडत नाही. खरंच सांगतो, मला नीट झोपसुद्धा लागत नाही. प्रभूजी, मला माहिती आहे की संसार हा क्षणभंगूर स्वप्नाप्रमाणे आहे. न पुत्रा न च मैत्राणि येषां दुःखं दुनोति मां भ्रमो यामिति जानामि तथापि मम मानसः मोहो नैवापसरति किं तत्कारणमद्भुतं स्वामिंस्त्वमसि सर्वज्ञः सर्वसंशयनाशकृत. महाराज, मला माहिती आहे हे सगळं क्षणभंगूर आहे, तरीही माझं मन त्याच्यामध्ये गुंतलंय, शांत होत नाही. हत्ती घोडे मी यांचा कोणता संबंध आहे? ते माझे भाऊ किंवा मित्र नाही, पण तरीही त्यांच्या बाबतीत माझे अंतःकरण व्याकुळ होत आहे. मोह तर सुटत नाही. कशा प्रकारे काय करावं? महाराज, तुम्ही अंतर्ज्ञानी आहात, कसलाही संशय दूर करू शकता. तेव्हा मला आणि वैश्याला पुन्हा पुन्हा जो मोह पडतोय तो कशामुळे हे मला सांगा. ज्या वेळेला सुमेधा मुनींना हा प्रश्न या सुरथाने विचारला त्यावेळेला महर्षी व्यास म्हणतात, राजा, त्यांचा प्रश्न ऐकून महर्षी म्हणाले, शृणुराजं प्रवक्ष्यामि कारणं बंधमोक्षयोः महामायेति विख्याता सर्वैषां प्राणिनामिह ब्रह्मा विष्णुस्तथेशानस्तुराशांगवरुणो निलः. राजा, हे बघ, मोह बंधन यांचं मूळ कारण तुला उलगडून सांगतो, तू नीट ऐक. राजा, सत्व, रज आणि तम यांची जी मूळ प्रकृती आहे तिलाच महामाया असं म्हणतात. आणि विश्वातल्या एकूण एक प्राण्यांच्या बंधनाला आणि मोक्षाला तीच कारण आहे. सामान्य जीवांची गोष्ट जाऊ दे, पण ब्रह्मा, विष्णू, महादेव, इंद्र, वरुण, वायू, गंधर्व, नाग, राक्षस, मनुष्य, पशुपक्षी, वृक्षवेली सर्व चराचर तिच्याच सत्तेमुळे बंधनात पडलेलं आहे. त्याचप्रमाणे तिच्याच सत्तेने मुक्तसुद्धा होता येतं. ही स्थावर जंगम सृष्टीची निर्मिती करणारी तीच आहे. सर्वांना मोहरूप जाळ्यामध्ये गुंतवून खेळवणारी तीच आहे. आपण तर अतिसामान्य अशी माणसं आहोत, पण ब्रह्मा, विष्णू, महेश हे महाज्ञानी असतानाही तिच्याच प्रभावामुळे राग, द्वेष यांच्या आहारी जाऊन सर्वथैव मोहात पडतात आणि मग त्रिभुवनामध्ये फिरत असतात.
पूर्वीच्या काळी सत्ययुगात नारायण विष्णूंनी श्वेतद्वीपात जाऊन खूप तपश्चर्या केली. निरंतर आनंद देणारी ब्रह्मविद्या त्याला हवी होती. अशी दहा हजार वर्षांची त्याने ध्यानपूर्वक तपश्चर्या केली. त्याचप्रमाणे ब्रह्मदेवसुद्धा एका अद्भुत अशा निर्जन प्रदेशात गेले आणि मोह नष्ट व्हावा या हेतूने त्या जगदंबेचे ध्यान करीत बसले. पण नंतर विष्णू परमात्मा दुसरीकडे जावे असे वाटले म्हणून ते तिथून उठून गेले. ब्रह्मदेवसुद्धा विष्णूप्रमाणेच उठून परत फिरले. फिरता फिरता वाटेत दोघांची भेट झाली. परस्परांनी एकमेकांचा परिचय विचारला. तेव्हा ब्रह्मदेवानी उत्तर दिले की मीच तो या सर्व जगाचा उत्पत्ती करता. किंवा विष्णू परमात्मा म्हणाले, अरे अच्युत विष्णू असे ज्याला म्हणतात तो मीच, म्हणून या जगाचा खरा निर्माता तर मीच आहे. मग काय हो, या दोघांमध्ये ती चर्चा सुरू झाली. तुझ्यात रजोगुण भरला असल्यामुळे तुला माझ्यापेक्षा कमी प्रतीचा आहेस तू. तुला आठवतंय का की पूर्वी मधु कैटभ नावाच्या दोन राक्षसांना भिवून तू मला शरण आला होता, तेव्हा त्यांना मीच मारलंय. मग आता माझ्यापुढे कसला मोठेपणा मिरवतोय? तेव्हा हा गर्विष्ठपणा सोडून दे. या सर्व जगात माझ्याहून कोणी मोठं नाही. सुमेधा म्हणाले, राजा, अशा प्रकारे त्या दोघांचा वादविवाद सुरू होता. रागाने आणि गर्वाने दोघेही
लालबुंद झाले, थरथर कापू लागले. त्यांचं भांडण चालू असताना
दोघांच्याही मध्ये एक दिव्य प्रचंड आकाराचे दिव्य लिंग प्रगट झाले. ते शुभ्रधवल, तेजस्वी आणि अद्भुत होते. त्याच वेळेला एक आकाशवाणी त्या दोघांनाही उद्देशून बोलली, अरे ब्रह्मा, अरे विष्णू, तुम्ही कशासाठी भांडतायत? तुमच्यापैकी जो कोणी या लिंगाच्या वरच्या टोकाच्या आणि खालच्या टोकाच्या पलीकडे जाऊन येईल तोच तुम्हा दोघांमध्ये श्रेष्ठ असेल. म्हणून एक जण पाताळाकडे जा आणि दुसरा आकाशाकडे जा. पण यासाठी कोणी एक साक्षीदार मात्र असला पाहिजे. तेव्हा भांडण थांबवा आणि माझ्या सांगण्याप्रमाणे करा. ऋषी पुढे या सुरथ राजाला सांगू लागले, राजा, ती दिव्यवाणी ऐकून मोठ्या उत्साहाने ते दोघेही दोन दिशांना निघून गेले. विष्णू परमात्म्यांची स्वारी पाताळामध्ये आणि ब्रह्मदेवांची स्वारी आकाशाकडे गमन करती झाली. पुढे असं झालं की विष्णू परमात्मा थकून गेले, पण त्या तेजोलिंगाचा अंत त्यांना लागला नाही, म्हणून ते पुन्हा मूळ जागेवर आले. तिकडे आकाशातून चाललेले असताना शिवाच्या मस्तकावरून एक केतकीची पाकळी जी निसटून पडली ती पडता पडता ब्रह्मदेवांनी झेलली आणि मोठ्या आनंदाने ते मागे परत आले. मग मोठ्या गर्वाने ती केतकीची पाकळी विष्णूंना दाखवून ते खोटे बोलायला लागले की ही पाकळी मी शिवाच्या मस्तकावरून उचलून आणली आहे.
तुला पुरावा दाखवण्यासाठी घेऊन आलोय. ब्रह्मदेवानी सांगितलेले ऐकून केतकीची पाकळी पाहून विष्णू परमात्मा म्हणाले, ते सर्व ठीक आहे, पण या गोष्टीसाठी साक्षीदार कोण आहे? जो सत्यवचनी, समदर्शी, बुद्धिमान, पवित्र आणि सदाचारी असेल त्यांची साक्ष महत्त्वाची आहे. ब्रह्मदेव म्हणाले, आता पुन्हा यावेळी एवढ्या दूर जाऊन साक्षीदार कोण आणू? तेव्हा ही केतकीची पाकळीच खरं सांगेल. असं बोलून ब्रह्मदेवानी केतकीला विनंती केली. केतकीने सुद्धा खोटेच सांगितले की शिवाच्या मस्तकावर होते, तिथून ब्रह्मदेव मला उचलून घेऊन आले. तेव्हा यात शंका धरू नका. कुणा एका भक्ताने शिवाच्या मस्तकावर तिला वाहिलं होतं आणि तिथूनच ब्रह्मदेव तिला उचलून घेऊन आले. ही साक्ष मान्य करावी लागेल. विष्णू परमात्मा ते ऐकून आश्चर्यचकित होऊन पाहू लागले आणि म्हणू लागले, मला तर ही गोष्ट खरं वाटत नाही, पण स्वतः महादेव सांगतील तर मी याच्यावर नक्की विश्वास ठेवेल. ऋषी म्हणाले, राजा, विष्णूंनी जे सांगितले त्यानंतर सनातन शिव रागाने केतकीला म्हणाले, अगं खोटारडे, तू हे असे खोटे बोलू नकोस, पण तू खोटेपणा केल्यामुळे मी आजपासून तुझा त्याग केलाय. माझ्या पूजेत यापुढे कधी केतकी निषिद्ध असेल. आपला खोटेपणा उघडा पडल्यानंतर ब्रह्मदेवाची मान लाजेने खाली झुकली. त्यांनी विष्णूंना नमस्कार केला. तेव्हापासून राजा केतकी महादेवांना वाहणं वर्ज्य आहे. राजा, ब्रह्मा विष्णू अशा ज्ञानी महात्म्यांना सुद्धा मोह पाडणाऱ्या मायेची शक्ती तू यावरून ओळख. मग इतर जीवांचा तिच्यापुढे काय पाड आहे? आता हेच बघ ना, रमापती विष्णू परमात्मा सुद्धा देवांचा पक्षपाती होऊन दैत्यांबरोबर लढत राहतोच ना. अरे मोहामुळेच तो सुद्धा नीती आणि तिची पर्वा न करता दैत्यांशी कपटीपणा करीतच असतो ना. फार कशाला, अरे वैकुंठातले सुख सोडून अनेक योनींमध्ये तो जन्म घेतो. विष्णू तर सर्वज्ञानी जगद्गुरू असून देवांचेही जन्मदाते आहेत, त्यांना सुद्धा मायेने नाचवलंय. मग इतर लोक भ्रमात पडतील यात नवल काय? ही परमा प्रकृती ज्ञान्यांचे चित्त बळजबरीने आकर्षण करून त्यांना मोहात पाडते. ती भगवती या चराचर विश्व संसारात वास करून मोहात पाडून बंधनात टाकते आणि मग ज्ञान देऊन मुक्तीसुद्धा तीच देते. हे ऐकलं आणि सुरथानी हात जोडले. सुरथ म्हणाला, महाराज महाराज महाराज, मला त्या देवीचं स्वरूप कसं आहे सांगा, तिचं सामर्थ्य सांगा, तिची उत्पत्ती कशी झाली आणि तिचं स्थान कोणतं, हे सगळं मला ऐकायचं आहे. ऋषी उत्तरादाखल बोलू लागले.
हे नृपते, ती अनादी असल्यामुळे उत्पन्न होण्याचा प्रश्नच नाही. ती परमा प्रकृती सनातनी निरंतर असून सर्व कारणांचं मूळ कारण आहे. त्यामुळे तिच्या सामर्थ्याला तुलना नाही. तीच शक्तिरूपाने सर्वांच्या अंतर्यामी असते. अर्थात शक्ती जेव्हा निघून जाती तेव्हा जीव हा प्रेतरूप होतो. या प्रचंड ब्रह्मांडात जे काही आहे त्या चैतन्य स्वरूप ब्रह्मच आहे. म्हणून ब्रह्माची शक्तीसुद्धा त्यासोबतच असते. किंबहुना राजा, जी शक्ती तेच ब्रह्म होय यात शंका नाही. जी शक्ती तेच ब्रह्म आहे. कारण जशी अग्नीपासून त्याची दाहक शक्ती निराळी दाखवता येत नाही, तशीच देव आणि माणसांच्या कार्याच्या वेळी ती प्रगट होते, गुप्त होते. जेव्हा देव मानव तिची आळवणी करतात तेव्हा त्यांच्या दुःखाच्या नाशासाठी ती प्रगट होती. अनेक रूप घेऊन अनेक शक्तींसह ती देवकार्यासाठी स्वतःला प्रगट करते. हे राजा, दैव आणि काळ हे तिनेच उत्पन्न केले, म्हणून तिच्यावर सत्ता कोणी चालवू शकत नाही. पण कर्मानुसार तीच जीवांना चालना देते. पुरुष स्वतः काहीच करत नसतो, तो फक्त साक्षी आहे. या साकार जगाची जननी तीच सत आणि असत स्वरूपिणी देवी आहे. तीच एकटी हे सर्व नाटक चालवते आणि पुरुषाला आनंद देते आणि मग सर्वांचा संहार करून नाटकाचा प्रयोग संपवते. राजा, ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव हे अनुक्रमे निर्मिती, पोषण आणि नाश करतात ही लोकांची समजूत आहे. पण त्यांना आपल्या अंशाने सरस्वती, लक्ष्मी आणि गिरिजा या शक्ती देऊनच हे ते कार्य करून घेणारी शक्ती म्हणजे जगदंबा. म्हणूनच ते सुद्धा या जगदंबेचेच पूजन करतात, ध्यान करतात. तिला मूळ स्वरूपिणी जाणून आनंदाने तिचेच चिंतन करतात. राजा, खरं सांगतो, माझ्या बुद्धीनुसार जे ज्ञान मला जेवढं माहिती ते तुम्हाला सांगितलंय, पण तिचा अंत अजून मलाही कळाला नाही. आणि मग राजाला आणखीन त्या जगदंबेचं वर्णन ऋषींनी कसं सांगितलं आणि काय घटनाक्रम घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.